वारंवार आपली भाजप सोबत जाण्याबद्दल चर्चा होती आता संपला आता अपक्ष खासदार निवडून आणला आता कुठला विषय आता भाजप नाही ना आता नाही ना भाजप सगळ्याला माहिती आहे आधीच 183 ला फुटले होते काय मत आहे आणि शिवसेना म्हणजे संजय राऊत आणि काँग्रेस त्याच्यामध्ये कुठेतर आयगत नाही विषय तसा नाहीये काल तर विधान परिषदेची निवडणूक संपन्न झाली आहे महाराष्ट्राच्या अधिवेशनाचा सुद्धा कालचा शेवटचा दिवस होता आणि सन दोन हजार एकोणीस ते चोवीसच्या कालावधीत असणारे जे काही विधिमंडळाचे सदस्य आमदार म्हणून त्यांचाही हा शेवटचा कालचा अधिवेशन होता आणि शेवटच्या अधिवेशनाचा शेवटचा दिवस होता विधान परिषदेची निवडणूक होत असताना निश्चित स्वरूपात जो काही एकंदरीत दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी जे पात्र मतदार होते आमदार त्या आमदारांपैकी जो काही रेशो प्रमाणे जे जिंकण्याकरता फर्स्ट राऊंडला जी मतं आवश्यक होती पहिला मदेच ही ही त्या पहिल्या राऊंडमध्येच बहुतांशी पक्षांचे सर्वच उमेदवार हे क्लिअर होऊन गेले आपल्याला कल्पना आहे आणि त्याचप्रमाणे काँग्रेसच्याही प्रज्ञाताई सातव आणि शिवसेनेचे श्री मिलिंदजी नार्वेकर हे सुद्धा क्लिअर झाले आदरणीय जयंत पाटील साहेब शेखपचे हे राष्ट्रवादीच्या पक्षाकडून विधान परिषदेच्या निवडणुकीसाठी उभे होते आणि ह्याच्यात जो काही मतांचा कोटा असतो त्या मतांच्या कोटानुसार आणि मग सेकंड राऊंड जर सेकंड राऊंडला निवडणूक गेली यातल्या काही तांत्रिक गोष्टी आहेत काही बारकावे आहेत आणि त्या बारकाव्यांमध्ये कदाचित असं दिसून आलंय की काही काँग्रेसच्या मतांमध्ये कदाचित अजून ते पुष्टी झालेली नाही आहे मी स्पष्टपणे सांगू इच्छितो कारण ही गुप्त मतदानाची प्रक्रिया आहे नेमकं कुठल्या पक्षाचे मतदान फुटलेलं आहे का फुटलेलं आहे का याच्यावर येणाऱ्या दिवसात त्या त्या पक्षाचे नेते शहानिशा करतील आणि मग जे काय असेल पुढे त्याच्या बाबतीत कारवाई होईल <स्थी थागरी> लोकसभेमध्ये लोकसभेमध्ये चांगले यश मिळालेलं असं ना महाविकास आघाडीला अशा पद्धतीचं जे काही स्वप्न उत्पत्ती योग्य वाटत कामगारांची मानसिकता बघा आपली महाविकास आघाडीला महाराष्ट्र मध्ये चांगलं यश मिळालं यात काही दुमत नाही महाराष्ट्राच्या जनतेचे सर्वसामान्य लोकांचे मतदारांचे मी काँग्रेस पक्षाचा एक कार्यकर्ता आमदार या नात्याने आभारच मानतो आणि महाराष्ट्राच्या जनतेने लोकसभेच्या त्या देशाच्या एका महत्वाच्या निवडणुकीत जो महाविकास आघाडीवर विश्वास दाखवला याच्यासाठी निश्चितपणे पुढील येणाऱ्या काळात चांगलं काम करू परंतु लोकसभेची निवडणूक ही वेगळ्या मुद्द्यांवर होत असते म्हणजे येणारी विधानसभा राज्याच्या हिताच्या दृष्टीने राज्यामध्ये सत्ताधारी पक्षाने जे काही चुकीचा कारभार केला असेल त्या मुद्द्यांवर या ठिकाणी ती निवडणूक लढत असते त्या त्या जिल्ह्यातले त्या त्या विधानसभा मतदारसंघाचे मुद्दे वेगळे असतात आणि अशा परिस्थितीमध्ये मला वाटतं अजून बरंच काही आहे तिन्ही महायुतीमध्ये तीन पक्ष आहेत त्यांच्याही जागा वाटप होणार आहे महाविकास आघाडीमध्ये तीन पक्ष आहेत त्यांच्याही जागा वाटप होणार आहे जागा वाटपाचं एकदा सूत्र ठरलं आणि जागा वाटप झाले की पुन्हा उमेदवारी निश्चित करण्याचा एक दुसरा टप्पा महत्वाचा आहे चांगले उमेदवार दिले तर निश्चितपणे त्या त्या पक्षाला यश मिळेल असं माझा विश्वास आहे आणि म्हणून मला असं वाटतं की लोकसभा आणि विधानसभा या दोन्ही निवडणुकीकडे वेगळ्या दृष्टीने पाहिलं पाहिजे विधानसभेसाठी ताकदीने महाविकास आघाडी म्हणून आम्ही सगळ्यांनी एकत्रित एक दिलाने एक विचाराने लढलं पाहिजे कुठल्याही लोकसभेच्या निवडणुकीच्या मतदानावर किंवा विजयावर गाफील न राहता विधानसभेची निवडणुकी ताकदीने आम्ही लढो ओढ नक्कीच नाही ठीक आहे मी सांगितल्याप्रमाणे की जे काही घडलेलं आहे ही गुप्त मतदानाची प्रक्रिया आहे म्हणून या गुप्त मतदानाच्या प्रक्रियेतनं येणाऱ्या काळात काय कसं घडलं हे कदाचित त्या त्या पक्षाच्या अंतर्गत नेत्यांनी त्याच्या पद्धतीनं काय असेल ती एक माहिती घ्यावी आणि पुढील काळात जे काय ते सपो करत मी आता बघू ना मी सांगितल्याप्रमाणे येणाऱ्या दिवसात पहिलं नेमकं कुणी केलंय कशासाठी केलंय त्या सगळ्याच गोष्टीची शहानिशा झाली पाहिजे एकदा ते सिद्ध झाल्यानंतर मग पुढे जे काय पक्ष व सृष्टि ठर होतील ती उमेदवारी दिली आहे मी यावर बोलू इच्छित नाही कारण विधान परिषदेच्या नियुक्तीत उमेदवार कोण असावेत यात मला असं वाटतं की जिनी पक्षाच्या नेत्यांचे वरिष्ठ नेत्यांची चर्चा झाली असावी आणि त्यातूनच उमेदवारी ह्या ह्या निवडणुकीच्या रिंगणात दिल्या गेल्या असाव्यात त्यावर मी आता बोलणं योग्य नाही संपली ना आता संपली काय विशेष नाही आता निवडणुकीचा निकाल लागला निकाल लागल्या अगल्या दुसऱ्या दिवशी मी खासदारांना घेऊन दिल्लीत गेलो त्यांनी महाविकास आघाडी आणि इंडिया अलायन्सला जाहीर पाठिंबा दिलाय काँग्रेस पक्षाचे ते सहयोगी सदस्य म्हणून विशाल पाटील आज आहेत महाविकास आघाडी म्हणून निवडणुकीला सामोरे जातील त्यातनं समंजसपणे त्या अं विदर्भ मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकण त्या त्या जिल्ह्यातल्या लोकांना विश्वासात घेऊन महाविकास आघाडीचं जाग वाटप होईल सक्षम उमेदवार देऊन आम्ही त्या ठिकाणी निवडणुकीला समोर नाही तो विषय माझ्या हात्या नाही ना ते राज्यातले नेते नेते मी आता सांगितलं आम्ही निश्चितपणे महाविकास आघाडीचे घटक म्हणून आम्ही अठ्ठ्याची चाचपणी होतच असते ना त्यात काही विशेष नाहीये मला असं वाटत पण आम्ही महाविकास आघाडीचे घटक पक्ष आहोत जे काही अशा निवडणुकी बाबतीत मोठा निर्णय घ्यायचा असेल तो राज्य आणि दिल्ली पातळीचे आमचे नेते बघा प्रत्येक जिल्ह्याचं एक सूत्र ठरलं पाहिजे आणि प्रत्येक जिल्ह्यात किती विद्यमान एकूण आमदारांची संख्या काय आणि त्या संख्येमध्ये कुठल्या पक्षाचं प्राबल्य त्या विधानसभेत किती आहे तिथं सक्षम उमेदवार कुठल्या पक्षातला तिथे निवडणूक लढू शकतो असे अनेक निकष पाहिली जातात आणि त्या निकषाला अनुसरूनच कुणी नाही मी दावा नाही ना तिथे विद्यमान आमदार जयंत पाटील साहेब आहेत शिराळाला मानसिंगराव नाईक आहेत खासगाव माकाळला सुमन वहिनी आहे मला असं वाटत जिथे जिथे सिटिंग आमदार आहेत तिथे कुठल्याच मित्रा पक्षाने सिटिंग आमदारांच्या बाबतीत दावा करू नये म्हणून আমি ইসলামপুর বাবতি দাওয়া আমরা আশ্যক